नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News.
उरुण ईश्वरपूर येथील अहिल्यादेवी महिला मंडळाच्या वतीने महिलांसाठी भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत शहरासह तालुक्यातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविलाय व स्पर्धा यशस्वीपणे पार पाडलेत. या स्पर्धेचे आयोजन अहिल्यादेवी महिला मंडळाच्या वतीने शहरातील अण्णासाहेब डांगे इंटरनॅशनल स्कूल येथे आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेस प्रमुख पाहुणे म्हणून जयश्री चंद्रकांत पाटील, डॉक्टर ज्योती योगेश वाठारकर, स्नेहल गौरव नायकवडी, अनिता कपिल ओसवाल या होत्या. प्रमुख मान्यवर यांच्या शुभहस्ते सर्व विजेत्या संघांना बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी विजेते महिला संघ पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक महालक्ष्मी झिम्मा फुगडी ग्रुप करंजवडे, द्वितीय क्रमांक मंगळागौरी महिला ग्रुप ऐतवडे खुर्द, तृतीय क्रमांक नवतारका महिला ग्रुप किसान नगर इस्लामपूर या महिला मंडळाने पटकाविलाय. विजेत्या तीन संघांना अनुक्रमे पाच हजार, तीन हजार, दोन हजार रोख रुपये बक्षीस देण्यात आले. उपस्थित सर्व महिलांच्या मधून लकी ड्रॉ काढण्यात आला. लकी ड्रॉचे प्रायोजक जैद इंटरप्राइजेस व फरीदा चाऊस कुटुंबियाकडून सदरचे बक्षीस स्नेहल पवार ऐतवडे खुर्द यांना एक्वा वॉटर प्युरिफायर मिळाले. दुसरे बक्षीस सुजाता डांगे साखराळी यांना लेडीज पर्स. स्पर्धेत सहभागी सर्व संघांना प्रत्येकी पाचशे रुपये सानुग्रह अनुदान देण्यात आले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक महिला मंडळाच्या अध्यक्षा सविता विश्वनाथ डांगे यांनी केले. परीक्षक म्हणून सोनल माळगी, सीमा बिळासकर, डॉक्टर दीपाली देसाई यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वीतेसाठी अध्यक्षा सविता डांगे, अपर्णा माने, साधना ताटे, राजश्री वाटेगावकर, डॉक्टर अलका लोखंडे, मंगल कनप, डॉक्टर रेखा माने, सुनीता करे, फरीदा चाऊस, गीता पाटील, अनिता डांगे यांनी प्रयत्न केलेत. स्पर्धेचे सूत्रसंचालन किशोरी जाधव, प्रतीक्षा पाटील यांनी केले. स्पर्धेत वीस महिला संघ सहभागी झाले होते. शेवटी आभार मंगल कनप यांनी मानलेत.
श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.